श्री स्वामी समर्थ. मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांना आळस येतो, त्यांचा चंचलपणा आणि आत्मविश्वासाचा अभाव यासाठी आपणाला मी काही सेवा सांगणार आहे. स्वामी समर्थांनी ज्या सांगितल्या आहेत त्याच मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तरी तुम्ही त्या शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या मुलांचं चांगलं कशात आहे हे सुद्धा ओळखा. मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नाही यासाठी पालकांनी करावयाच्या काही स्वामी समर्थांच्या सेवा आहेत, त्या पुढीलप्रमाणे आहेत. आजच्या काळात जवळजवळ प्रत्येक पालकांची एकच तक्रार आहे, मुलं अभ्यास करतच नाहीत, बसत नाहीत अभ्यासाला, मोबाईल, TV, games यामध्ये जास्तच रमत आहेत, तर बुद्धी आहे पण लक्ष लागत नाही. पालक म्हणून आपण मुलांना सतत सांगत असतो, ओरडत असतो, कधी कधी धमकीसुद्धा देत असतो, कधी तुलनासुद्धा करतो, पण त्यातून परिस्थिती सुधारण्याऐवजी अजूनच बिघडून जात असते. अशावेळी बाह्य शिस्त लावण्यापेक्षा अंतर्गत स्थैर्याची गरज जास्त असणार आहे आणि हे स्थैर्य देण्याचे सामर्थ्य फक्त स्वामी समर्थांकडेच आहे. <clears throat> Swami Samarth हे केवळ भक्तीपुरते मर्यादित नाहीत, तर ते बुद्धीचे, विवेकाचे, संयमाचे आणि इच्छाशक्तीचे सुद्धा दैवत आहेत. तर महत्त्वाची समज म्हणजे स्वामी समर्थाची कोणती आहे, तर फक्त दिवा लावणे किंवा मंत्र म्हणणे नाही, तर सेवा म्हणजे काय, तर आपली वृत्ती बदलणे, विचार शुद्ध करणे आणि मुलाभोवती सकारात्मक ऊर्जेचे कवच निर्माण करणे म्हणजे खरी सेवा आहे. पालक शांत असतील तर मुलंसुद्धा आपोआपच शांत होणार आहेत. पालक स्थिर असतील तर मुलंसुद्धा आपोआपच स्थिर होणार आहेत आणि मुलांची बुद्धीसुद्धा स्थिर होणार आहे. त्यासाठी पालकांनी लक्ष देऊन ऐका. सेवा सुरू करण्यापूर्वी पालकांनी एक संकल्प घ्यायचा आहे. दररोज सकाळी किंवा रात्री एकदा मनात किंवा मोठ्याने म्हणायचं आहे, स्वामी समर्थ, माझ्या मुलांच्या बुद्धीवर कृपा होऊ दे. मी पालक म्हणून संयमाने, प्रेमाने आणि समजुतीने वागण्याचा प्रयत्न करणार आहे. राग तुला आणि अपेक्षांचे ओझे माझ्या मुलावर टाकणार नाही. त्याच्या अभ्यासाची चिंता मी तुमच्या चरणी अर्पण करणार आहे आणि करतो पण आहे. हा संकल्प मनापासून घेतल्याशिवाय कोणतीही सेवा फलदायी ठरणार नाही. सेवा क्रमांक 1, नित्यसेवा म्हणजे स्वामी नामस्मरण हे पालकांसाठी आहे. कसे करायचे आहे तर दररोज सकाळी किंवा रात्री शांत वेळेत शांत ठिकाणी बसायचं आहे आणि 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जप करते वेळेस डोळे मिटून मुलांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे. त्यांच्या डोक्यावर स्वामींचा हात आहे असे मनात चित्र उभे करायचे आहे. <clears throat> त्यांच्या मेंदूत प्रकाश पसरतो आहे असे भाव मनात ठेवायचे आहेत. कारण यामुळे काय होते तर नामस्मरणामुळे पालकांचा ताण कमी होण्यास मदत होते आणि तो ताण मुलापर्यंत जाणे सुद्धा थांबत असते. त्यामुळे दुसरी सेवा आहे बुद्धिस्थैर्यासाठी स्वामी समर्थ मंत्र. हा मंत्र पालकांनीच करायचा आहे, मुलांनी नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमो नमः. पद्धत काय आहे? 11 किंवा 21 दिवस ही सेवा करायची आहे. दररोज किमान एक माळ 108 वेळा म्हणायचं आहे. शक्य असल्यास स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून बसायचं आहे आणि स्थिर मनाने करायचं आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मनातल्या मनातसुद्धा करू शकता. तर त्यासाठी भाव महत्त्वाचा आहे. स्वामी स्वामी माझ्या मुलांच्या बुद्धीवर आलेली अस्थिरता, आळस, गोंधळ दूर करा स्वामी, अशा प्रकारची स्वामींना प्रार्थना करायची आहे. माझ्या मुलांच्या बुद्धीवर आलेली अस्थिरता, आळस, गोंधळ दूर करा, त्यांना अभ्यासात रस, आत्मविश्वास आणि चिकाटी द्या स्वामी, अशा प्रकारची प्रार्थना भाव म्हणजे शुद्ध भाव घेऊन स्वामींना करायची आहे, तेही पालकांनी करायची आहे. आता सेवा क्रमांक 3 म्हणजे मुलांच्या खोलीसाठी सूक्ष्म उपाय आहे. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये स्वामी समर्थांचा एक छोटा फोटो ठेवायचा आहे, पण अडथळा होणार नाही असा, दिसेल असा पण अडथळा होणार नाही असा. दर गुरुवारी त्या खोलीत धूप किंवा अगरबत्ती लावायची आहे. फक्त 1 मिनिट श्री स्वामी समर्थ म्हणायचे आहे. मुलांना जबरदस्तीने पूजा करायला लावू नका, ते फक्त वातावरणात घडू द्या, ते आपोआप करायला सुरुवात करतील. सेवा क्रमांक 4 म्हणजे गुरुवारची विशेष सेवा आहे. गुरुवारी काय करायचं आहे तर पिवळा किंवा पांढरा दिवा लावावा. स्वामींच्या फोटोसमोर बसून म्हणायचं आहे, हे स्वामी समर्थ, आजच्या स्पर्धेच्या युगात माझ्या मुलांचे मन विचलित होत आहे, त्यांच्या बुद्धीला योग्य दिशा द्या, मनाला शांती द्या आणि अभ्यासात स्थैर्य द्या. मी त्यांच्या प्रगतीची तिच्या चिंता तुमच्यावर सोपवतो आहे. यानंतर मुलांचे नाव घ्यायचं आहे आणि 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. सेवा क्रमांक 5, पालकांची वाणी शुद्ध करण्याची सेवा.
म्हणजे आपण जे बोलतो तशा प्रकारचं वातावरण घरामध्ये होत असतं. त्यामुळे आपणाला काही वाक्य टाळायचे आहेत. तू काहीच करत नाहीस, इतर मुलांसारखा नाहीस, तुझ्याकडून काही अपेक्षा नाही. त्याऐवजी आपणाला असे शब्द वापरायचे आहेत की तू प्रयत्न करतोयस ते मला दिसतं आहे, हळूहळू जमणार आहे तुला, मी तुझ्यासोबतच आहे. अशा प्रकारचे वाक्य बोललो की घरातील वातावरण सकारात्मक होते, मुलांनासुद्धा स्फूर्ती येते. आणि लक्षात ठेवायचं आहे, स्वामी समर्थ तुमच्या वाणीतूनच मुलापर्यंत पोहोचतात. त्यामुळे अशा प्रकारचे वाक्य सकारात्मक बोलायचे आहे. सेवा क्रमांक 6 म्हणजे 21 दिवसांची विशेष स्वामी सेवा. सलग 21 दिवस एकही दिवस खंड न पडता ही सेवा करायची आहे. 11 वेळा, दररोज 11 वेळा नामस्मरण म्हणायचे आहे. 5 मिनिटे शांत बसून मुलाबद्दल सकारात्मक विचार करायचा आहे. एकही तक्रार न करता सकारात्मक विचार करायचा आहे. 21व्या दिवशी स्वामींना गूळ, चणा किंवा साखर अर्पण करायची आहे. मनात कृतज्ञतासुद्धा व्यक्त करायची आहे. तर शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थ सांगतात, मुलं तुमची नाहीत तर ती माझ्या कृपेची जबाबदारी असणार आहेत. आपण फक्त माध्यम आहोत. जेव्हा पालक शांत होतात, श्रद्धा ठेवतात, अपेक्षा सोडून देतात, तेव्हा मुलांच्या अभ्यासात आपोआप बदल घडत असतो. तर ही सेवा म्हणजे चमत्काराची हमी नक्कीच नाही, पण हळूहळू खोलवर होणारा बदल आहे. मुलांचे मन स्थिर होण्यास मदत होणार आहे, अभ्यासाची भीती कमी होणार आहे, आत्मविश्वाससुद्धा वाढणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पालक आणि मुलामधील सुसंवाद, नातं मजबूत होणार आहे. आणि हे नातं मजबूत झालं की मुलांचं लक्ष आपोआप अभ्यासात तर लागतंच आणि ते पालकांचं ऐकतात सुद्धा. झालेली सेवा स्वामीचरणी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.